नमस्कार. कांद्याची क्वालिटी पाहू शकता. काय भाव गेले?
1614.
कुठले?
मेंढळी.
नाव?
रामेश्वर मोगल.
बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती घरगुती बियाणं आहे. पाहू शकतात, 1660 गेलेले. पाहू शकतात कांदे क्वालिटी. काय भाव गेले?
1552.
बरं. नाव?
बाळासाहेब खालकर.
कुठलं आहे?
मेंढळी.
भेंडाळीचे. बियाणं कोणतं आहे?
हे
घरगुती.
घरगुतीचे.
घरगुतीच बियाणं आहे. पाहू शकतात कांद्याची क्वालिटी. 1260 गेलेले. उलटी पाहू शकतात. काय भाव गेले?
630.
600. कुठले? नाही गाव. बरं, ठीक आहे. नाव? बियाणं कोणतं आहे? येरवलाचं आहे. पाहू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेले? 1500. नाव? कुठला आहे कांदा? बियाणं कोणतं आहे? घरचंच आहे. घरगुती बियाणं आहे. पाहू शकतात, 1560 गेलेले. इथं राहा. पाहू शकता कांदे. कांदे पाहू शकतात. काय नाव आहे?
साहेबराव वाजतात.
कुठलं आहे? कुठले कांदे सॉरी. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच आहे. पाहू शकतात, 660 गेलेली क्वालिटी. कांद्याची क्वालिटी पाहू शकता. काय भाव गेले? गाव? नाव? कोणतं बियाणं आहे? एररच आहे. पाहू शकतात कांद्याची क्वालिटी. 1400 रुपये गेले. 1451 गेलेले. नाव आपलं?
माणिक तात्या शिंदे.
कुठलं आहे?
नांदूर मध्ये.
नांदूर मधमेश्वरचे कांदे. पाहू शकतात. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. पाहू शकतात क्वालिटी, मस्त क्वालिटी, टॉपचं आहे. पाहू शकतात कांद्याची क्वालिटी वगैरे, मस्त क्वालिटी आहे. काय भाव गेले?
1420.
1420 गेलेले. नाव आपलं?
भरत दिघे.
गाव?
तळेगाव.
तळेगाव. कांद्याचं कोणतं बियाणं आहे?
बियाणं घरगुती बियाणे.
घरगुती आहे का? घरगुती बियाणं आहे. पाहू शकता कांद्याची क्वालिटी टॉपची.
1100.
हा रुपये आपला.
1100, 1299 रुपया, 1299, 99 रुपया, 1300, 1300, 1301 रुपया, 13 13, 13 15, 13 25, 13 26, 30 रुपया, 1331 रुपया, 35, 13 36, 40, 13 40 रुपया, 41, 42, 46, 48, 50, 52, 56, 58, 60 रुपया, 1360, 60 रुपया, 2 रुपया.
पाहू शकतात कांद्याची क्वालिटी वगैरे.